ठरलं तर मग या मालिकेच्या 15 ऑगस्टच्या भागामध्ये सायली अर्जुनला सांगत असते, एकाच दिवसामध्ये प्रतिमा आत्याने लाडू आणि चिंचगुळाची आमटी बनवलेली आहे. अर्जुन म्हणतो, बाप रे, एकाच दिवसामध्ये इतकी प्रोग्रेस? असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, मला तुम्हाला खरं तर काहीतरी सांगायचं होतं. म्हणजे ना या सगळ्यामध्ये मी आणि रविराज सरांनी खूप मोठं प्लॅन केलं होतं, पण तुमच्या या कॉफीच्या चक्करमध्ये मला मात्र काही सांगताच आलं नाही. सारखं आपला कॉफी आणून देताय, कॉफी आणून देताय. यावरती सायली म्हणते, कॉफीचं चक्कर मी सुरू केला का? कुणी केला बरं हे सुरू सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, आत्तासुद्धा तुम्ही भांडत बसणार आहात का, किंवा मी जे सांगणार आहे ते ऐकणार आहात? यावरती सायली म्हणते, काय बोला तरी. मग मात्र अर्जुन सांगायला लागतो, म्हणजे बघा ना, आपल्याला काही दिवसापूर्वी प्रतिमा आत्याची बॉडी सापडली होती, त्याचं फ्युनरल पण आपण केलं होतं. मग ही गोष्ट आपण विसरून चालणार नाहीये की जर प्रतिमा आत्या आत्ता आपल्यासोबत आहे, जिवंत आहे, तर ज्या बॉडीचं फ्युनरल केलं किंवा जे DNA report आले ते रिपोर्ट कसले होते, कुणी दिलं होतं, हे काही कळतच नाहीये. यावरती सायली म्हणते, हो की सर, माझ्यासुद्धा ही गोष्ट अजिबात लक्षात नाही आलेली आहे, काय चाललंय मला कळतच नाहीये. ही गोष्ट आत्ता तुम्ही बोललात ना तेव्हा मला हायलाईट झाली. यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि त्या संदर्भात सिनियर आहे ना ते सिटी हॉस्पिटलमध्ये गेले होते, कारण तिथूनच आपण DNA report केले होते ना, म्हणून तिकडे काही धागेदोरे सापडतायत का म्हणून ते गेले होते. यावरती सायली म्हणते, रविराज सर ना, रविराज सर मगाशीच आलेले आहेत. अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे सिनियर आलाय का, तर मला आता त्याला भेटायला जायलाच पाहिजे, त्याला विचारायला पाहिजे की सिटी हॉस्पिटलमध्ये नक्की काय झालं ते. यावरती सायली अडून बसते की अजिबात रविराज सरांच्या रूममध्ये जायचं नाही. अर्जुनला कळतच नाही. सायली म्हणते, नाही नाही, आत्ता इतक्यात जाऊ नका. अर्जुन म्हणतो, असं काय करताय? अहो मला त्यांना विचारायचं आहे ना नक्की काय झालं, मग मला त्याच्या रूममध्ये जाऊनच विचारावं लागेल ना. सायली म्हणते, नाही नाही सर, तुम्ही त्यांच्या रूममध्ये जायचं नाही. आता सायली मनात विचार करते, जर का अर्जुन सर आत्ता रविराज सरांच्या इकडे गेले तर तिकडे प्रिया सुद्धा असू शकते आणि ती प्रिया पुन्हा एकदा जवळीक करण्याचा प्रयत्न करेल आणि हे काही मला सहन होणार नाही. म्हणून चिडलेली सायली आता सांगत असते, सर तुम्ही अजिबात तिकडे जायचं नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय, काय झालं? यावरती सायली सांगते, काही नाही, तिकडे ती प्रिया असेल आणि ती प्रियासारखी तुमच्या पुढे मागे करत बसेल. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय, त्या प्रियाशी मला काय देणं घेणं, मला सध्या रविराज सरांसोबत बोलणं महत्वाचं आहे ना. यावरती सायली म्हणते, नाही पण त्या प्रियाचं मला तर काही कळतच नाहीये, सारखी आपली तुमच्या अंगचटीला येत असते. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, तुम्ही काळजी करू नका. सायली म्हणते, मी म्हटलं ना तुम्ही आत्ता जाणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत सायली तिकडून निघून जाते. त्यावेळेला अर्जुन विचार करतो, बापरे, म्हणजे या सगळ्यामध्ये सायली पॉझिटिव्ह होत आहेत का माझ्याबद्दल? म्हणजे चांगलंच आहे, सायली माझ्याबद्दल पॉझिटिव्ह होत असतील म्हणजे त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी काहीतरी आहे का, असा आता अर्जुन विचार करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता नागराज आलेला असतो सिटी हॉस्पिटलमध्ये आणि तो त्या सुनंदा नर्सला आता भेटलेला असतो आणि तो तिला विचारत असतो, काय झालं, म्हणजे रविराज किल्लेदार तुला भेटायला आले होते तर रविराज किल्लेदार हे काय बोलले? यावरती मग मात्र आता इकडे सुनंदा म्हणते, नाही नाही, म्हणजे त्यांनी मला बाकी काही नाही विचारलं. नागराज म्हणतो, म्हणजे त्याला कळलं नाही का की तू DNA report manage केलेस ते? त्यावरती मग आता सुनंदा म्हणते, नाही नाही, म्हणजे त्या दिवशी जेव्हा ते आले होते ना तेव्हा मी त्यांना दिसले नव्हते आणि त्यामुळे ते मला विचारत होते की तुमच्या हॉस्पिटलचा संप कधी संपणार आहे, मला चौकशी करायची आहे कारण आमच्या हॉस्पिटलमध्ये संप चाललेला आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे नागराज खूप खुश होतो आणि आता नागराज म्हणतो, बरं झालं, म्हणजे आता तुमच्या हॉस्पिटलमध्ये संप आहे आणि आत्ता दादा निघून गेलाय, या संधीचा फायदा घेऊन तू इथून कायमचं गायब व्हायचं. सुनंदा म्हणते, मी कुठे जाणार आहे, म्हणजे ही माझी जॉब आहे. यावरती आता इकडे नागराज म्हणतो, तुला दुसरा जॉब मिळणं, तुला दुसरं घर मिळवून देणं ही पूर्णपणे जबाबदारी माझी, पण पुन्हा दादा इकडे चौकशीला येण्याच्या आधीच तू इकडून निघून जा, मी बाकी सगळी व्यवस्था बघतो, नाहीतर तू पण अडकशील आणि मी पण अडकेन. असं म्हणत नागराज सुनंदाला तिकडून जाण्यासाठी सांगतो आणि इकडे पुन्हा तोंड दाखवायला येऊ नकोस, कारण जर का दादा इकडे आला तर तुझं काही खरं नाहीये आणि आमचं पण काही खरं नाहीये, असं म्हणत तो आता इकडे सुनंदाला समजावून सांगत असतो. त्यानंतर सुनंदा म्हणते ठीक आहे आणि त्यानंतर नागराज तिला जीवे मारण्याची पण धमकी देतो, जेणेकरून सुनंदा पुन्हा कधीच इकडे यायला नको. असं म्हटल्यावर ती सुनंदा म्हणते ठीक आहे. मग नागराज तिला पैसे देतो, पैसे देऊन तो स्वतः आता निघून जातो. सुनंदाला काही पर्यायच नसतो इकडून निघून जाण्याशिवाय. मग सुनंदा निघून जाते. तोपर्यंत आता मात्र घरामध्ये सगळेजण जेवणासाठी बसलेले असतात. डायनिंग टेबलवरती सगळे बसल्यावरती अश्विन म्हणतो, हे काय पूर्णाजी, तू तर म्हटली होतीस की आज जेवणासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, पण आज हे काय, पोळी नाही, भाजी म्हणजे भाकरी नाही, फक्त भात आणि आमटी केलेली आहे, सिरियसली? यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, तुम्ही खायला तर या. त्यावरती विमल सांगते, हे बघा सायलीताई वाढण्यासाठी नाही आहेत आणि त्यामुळे मी एक एक करत सगळ्यांना वाढणार आहे. अश्विन म्हणतो, हे काय, हे कसलं सरप्राईज, जेवणामध्ये फक्त भात आणि सायली वहिनी नाही वाढायला, मला तर काही कळतच नाहीये, मला वाटलं होतं आज सरप्राईज म्हणजे काहीतरी सागर संगीत बेत असेल. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही तोंड बंद ठेवा बरं, ताटामध्ये जे येईल ते खा आणि मग बघू आपण काय करायचं ते. असं म्हणत प्रतिमाच्या हातची आता आमटी आणि भात हे सगळ्यांना सर्व केलं जातं आणि कोणालाही सांगितलं जात नाही की ही आमटी प्रतिमाने बनवलेली आहे. सगळ्यांना सर्व केल्यावरती मग आता एक एक करत सगळेजण खायला सुरुवात करतात.
तोपर्यंत इकडे आता सायली प्रतिमाचं ताट घेऊन तिच्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती सांगते, प्रतिमा आत्या मी तुमच्यासाठी छानपैकी जेवण आणले, चला जेवून घ्या बरं, पण त्याआधी माझं एक काम कराल का? यावरती प्रतिमा विचारते काय? त्यावरती सायली म्हणते, फक्त एक काम करा, या सगळ्यामध्ये एकदा माझ्यासोबत खाली चला. प्रतिमा खाली यायला तयार नसते. सायली सांगते, नाही नाही, मी तुम्हाला जेवणाच्या टेबलवरती बसण्यासाठी बोलवतच नाहीये, मी तुम्हाला फक्त माझ्यासोबत 2 मिनिटं चला म्हणून सांगते, जेणेकरून तुम्हाला जे काही दाखवायचं ना मला ते तुम्हाला दाखवता येईल. यावरती प्रतिमाला कळतच नाही की सायली काय बोलते, तिला काय दाखवायचं आहे. सायली म्हणते, फक्त 2 मिनिटं चला की. यावरती प्रतिमा आता तयार होते. मग सायली प्रतिमाला घेऊन आता सगळेजण जिकडे जेवत आहेत ना त्या ठिकाणी येते. सायली ज्या वेळेला त्या ठिकाणी येते सगळेजण जेवायला बसलेले असतात. एक एक करत सगळ्यांनी आमटी भात खाल्लेला असतो. अश्विन म्हणतो, काय सुंदर झाले आमटी. यावरती आता चैतन्य म्हणतो, खरंच की, म्हणजे इतकी छान आमटी मी आत्तापर्यंत कधीच खाल्ली नव्हती. प्रिया सुद्धा आमटी खाते आणि खरंच आहे या प्रतिमाच्या हाताला चव आहे खरी. अर्जुन आमटी खातो आणि आ हा हा काय सुंदर आमटी झालेली आहे. आणि त्यावेळेला इकडे आता प्रतिमाला सायली लपून छपून हे सगळं दाखवत असते. त्यावरती अर्जुन म्हणत असतो, प्रतिमा आत्याच्या चव हातची म्हणजे अजिबात बदलली नाही. प्रताप म्हणतो, पूर्णाई खरंच म्हणजे ही प्रतिमाच्या हातची आमटी आहे, इतकी टेस्टी आमटी 20 ते 22 वर्षांनी मी खाल्लेलं आहे, पण मी चव मात्र या आमटीची कधी कधी विसरणार नाहीये. आता प्रतिमा इतकी सुंदर आमटी बनवायची ना असं म्हटल्यावरती आता मात्र सायली प्रतिमाकडे पाहते. या लोकांना न सांगता सुद्धा कसं कळलं की आमटी तुम्ही बनवलीत हे तिला विचार करायला भाग पाडते. यावरती रविराज म्हणतात, कसं आहे ना, आमटीची रेसिपी ही सगळ्यांची सारखीच असते, म्हणजे चिंचगुळाच्या आमटीची रेसिपी ही सारखी असली तरी बनवणाऱ्याचं प्रेम, बनवणाऱ्याचा जीव त्या पदार्थामध्ये जेव्हा उतरतो ना तेव्हा पदार्थ असा टेस्टी होतो. असं म्हणत प्रतिमाचं कौतुक करत असतात रविराज. आणि त्यावेळेला प्रिया विचार करते, मला सुद्धा काहीतरी बोलायलाच पाहिजे, म्हणजे माझी आई आहे ना, नाही काही बोललं तर सगळ्यांना संशय येईल. मग प्रिया म्हणते, मला हेच कळत नाहीये की मला सुद्धा माझ्या आईसारखी आमटी बनवायला कधी मिळेल म्हणून. असं म्हणत प्रिया आता रडायला लागते. रविराज म्हणतात, बाळा तू काळजी करू नकोस. यावरती प्रताप म्हणतो, हे बघ तन्वी, तू आत्ता सध्या आमटी खाऊन घे बरं, बनवायचं वगैरे काय आहे ना ते आपण बघू नंतर. असं म्हणत प्रताप प्रियाला शांत करतो. तोपर्यंत पूर्णाजीचं रडू कोसळतं. पूर्णाजी डोळ्यात अश्रू आणते आणि आता रडायला लागते. प्रतिमाच्या हातची चव पुन्हा कधी खाईन असं जन्मात वाटलं नव्हतं, पण आज प्रतिमाच्या हातची चव खाऊन मी धन्य झाले. म्हणजे खरंच माझी मुलगी इतकी सुगरण आहे ना, इतकं सुंदर काही बनवते ना, असं म्हणत सगळेच जण आता इकडे प्रतिमाच्या आमटीचं कौतुक करत असतात.
त्यानंतर मात्र आता इकडे सायली सांगत असते, बघताय का प्रतिमा आत्या, या सगळ्यामध्ये कुणालाही माहिती नाहीये की तुम्ही आमटी बनवलीत, तरी सुद्धा सगळेजण तुमचं तोंड भरून कौतुक करतायत. आणि कारण 20 ते 22 वर्षामध्ये त्यांनी तुमच्या हातची चव चाखली नाहीये. 20 ते 22 वर्षामध्ये या चवीचा अनुभव घ्यायला ते खूप आतुर होते, पण आज अचानकपणे तुमच्या हातच्या चवीचा अनुभव आला आणि सगळेजण किती खुश झालेत बघा. त्यांना सांगायची पण गरज पडत नाहीये की हे तुम्ही बनवलेत. या सगळ्यामध्ये तुम्हाला समजतंय का? म्हणजे या सगळ्यामध्ये सगळेजण तुमच्यावरती किती प्रेम करतात. तुम्हाला अजूनही 20-22 वर्षामध्ये तुमच्या हातची चव नाही विसरलीत तर तुम्हाला कधी विसरू शकतात का ते? असं म्हणत सायली जितकं इमोशनल करता येईल तितकं आता प्रतिमाला इमोशनल करत असते, जेणेकरून प्रतिमाला काही गोष्टी आठवाव्या, प्रतिमाला काही गोष्टी आठवायला भाग पडावं म्हणून सायलीचा हा प्रयत्न चालू असतो. इकडे आता कल्पना सगळ्यांना आग्रह करून करून वाढत असते आणि आता प्रतिमा हे सगळं पाहत असते. खरंच ही माणसं आपल्या आमटीचं इतकं कौतुक करतायत आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे यांना माहिती सुद्धा नाहीये की आपण आमटी बनवले तरी सुद्धा कौतुक करतायत. याचं प्रतिमाला पण आश्चर्य वाटतं, तिच्या पण डोळ्यात पाणी येतं आणि धावत पळत ते आपल्या रूममध्ये यायला लागते. मग प्रतिमा ज्या वेळेला रूममध्ये येते त्यावेळेला इकडे आता सायली सुद्धा तिच्या मागोमाग रूममध्ये येते. काय झालं प्रतिमा आत्या, तुम्ही काय इतक्या अस्वस्थ झालेला आहात? या सगळ्यामुळे तुम्हाला त्रास झाला का? मी तुम्हाला खाली नेऊन त्रास दिला का? खरं सांगा प्रतिमा आत्या, तुम्हाला सुद्धा काहीच आठवत नाहीये का? म्हणजे इतक्या वर्षामध्ये ते लोक जसे तुमच्या हातची चव नाही ना विसरले तसं तुम्ही पण त्यांना नाही विसरू शकत. माझी खात्री आहे नक्कीच तुम्हाला सगळं आठवेल, पण मी तुम्हाला त्रास देतेय का? माझ्या ह्या वागण्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर तसं तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला यापुढे असा त्रास देणार नाही. यावरती प्रतिमा म्हणते, नाही नाही, तसं मला त्रास वगैरे काही होत नाहीये ग, तू स्वतःला उगाच गिल्ट वाटून घेऊ नको, असं म्हणत प्रतिमा सायलीला समजावते. त्यानंतर सायली आता प्रतिमाचं जेवण आणते. प्रतिमाला आमटी भात खायला देते. प्रतिमा खाली बसते. सायली पद्धतशीररित्या तिला जेवण देते आणि जेवण देता देता काही गोष्टी तिच्याकडून जाणून घेत असते, काही गोष्टी तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे सगळ्यांचं जेवण होतं. जेवण झाल्यावरती मग मात्र नागराज प्रियाला इकडे कॉल करत असतो. प्रिया येते आणि नागराजचा कॉल रिसीव्ह करते. कॉल रिसीव्ह केल्यावर ती जोरदार ढेकर देते. त्यावर नागराज म्हणतो, शी, काय चाललंय तुझं? फोनवरती असं कोणी घाणेरड्यासारखं ढेकर देतं का? यावर ती प्रिया सांगते, कसं आहे ना, आईच्या हातची चव 20-22 वर्षानंतर खायला मिळाल्यावरती तुडुंब पोट भरतं आणि त्यानंतर तृप्तीचा असा हा ढेकर येतोच की, असं म्हणत इकडे आता प्रिया मुद्दामच नाटक करत हे सगळं सांगत असते. त्यावरती नागराज म्हणतो, काय आईच्या हातचं? म्हणजे त्या प्रतिमाला तर आठवत तर काहीच नाहीये आणि ती जेवण बनवायला लागली. यावरती प्रिया म्हणते, तिला काहीच आठवत नाहीये हो, पण ही घरातली माणसं तिला स्वस्थ बसू देतील तर ना. तिला आठवण्यासाठी किंवा तिने काहीतरी करावं किंवा तिला जुन्या आठवणी जाग्या व्हाव्या, जुनं सगळं तिच्या समोर यावं, यासाठी ही सायली, ती पूर्णाई आणि ती कल्पना मामी या इतक्या सगळ्या जणी प्रयत्न करतायत, तर याचा परिणाम तिला काहीतरी आठवणारच ना. नागराज म्हणतो, मग तू काय तिकडे पिकनिक करायला गेलेस का? अगं त्या बायकांना थांबवायचं काम तुझं आहे ना. जर का तिला सगळं सत्य आठवलं तर मात्र आपलं पण काही खरं नाहीये. प्रिया म्हणते, हो ते तर आहेच, कारण ती आत्ताच मला तिच्याजवळ येऊ पण देत नाहीये, तिला हात लावू देत नाहीये आणि जर तिची स्मृती परत आली ना तर मी तन्वी नाहीये हे सांगायला ती वेळ पण लावणार नाहीये. काहीतरी मोठा करायला पाहिजे जेणेकरून हिची स्मृती पण परत यायला नको आहे आणि आपलं पण स्थान अढळ झालं पाहिजे. नागराज म्हणतो, एक लक्षात घे, म्हणजे अजून तरी दादाला DNA टेस्टचं कळलं नाहीये. मग प्रिया सुद्धा सुटकेचा निश्वास सोडते त्यावेळेला. आता इकडे नागराज सांगतो, दादा गेला होता सिटी हॉस्पिटलमध्ये, पण तिथे त्याला ती नर्स पण भेटली, पण त्या नर्सला दादाने पाहिलं नव्हतं याच्या आधी आणि त्यामुळे त्याला काही कळलं नाहीये. पण हे असं सारखं सारखं होऊ शकत नाही हं. दादा कधीही सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या रिपोर्टचं किंवा त्या बॉडीचं सत्य जाणून घेऊ शकतो आणि मग मात्र आपली काही खैर नाही, याचा तू विचार कर बरं. यावरती प्रिया म्हणते, हो मला याचा विचार तर आहेच, पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा याचा बंदोबस्त करा. त्यावर नागराज म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी त्या सुनीताला कायमचं ह्या शहराच्या बाहेर पाठवलंय, तिला सांगितलंय की तुझी दुसरी सोय करतो, पण ताबडतोब इथून निघून जा. असं म्हणत नागराज प्रियाला घडलेला प्रकार सगळा सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता सगळेजण तृप्त मनाने जेवून छानपैकी बडीसोप वगैरे घेऊन गप्पा टप्पा मारत असतात आणि विषय पुन्हा तोच असतो, प्रतिमाच्या हातचं जेवण आणि प्रतिमाच्या हातची चव. आता इकडे अश्विन सांगत असतो, सगळ्यात पहिले तर मी ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती बसलो ना, मला तर काही कळलंच नाही की तुम्ही असं भात का वाढताय, पण आज जे मी जेवलो ना, आत्तापर्यंत मी अशा चवीची जेवण कधी जेवलोच नव्हतो, इतकं फक्कड जेवण झालं होतं ना, काय सांगू. खरंच माझं पोट भरलं तरी सुद्धा मन काही भरलं नाहीये, मन माझं अजून तृप्त झालंच नाहीये. यावरती प्रताप म्हणतो, खरंच आहे ना पूर्णाई, म्हणजे 20-22 वर्षानंतर आपण जेव्हा ह्या अशा चवीचा पदार्थ खातो ना आणि तो खायला मिळेल की नाही याची खरंच अपेक्षा नसताना खातो, तेव्हा किती छान वाटतं. म्हणजे कल्पना आणि सायली, तुम्ही दोघीजणी सुद्धा खूप छान जेवण करता, तुम्ही दोघीजणी जेवण करता त्याला पण खूप छान टेस्ट असते.
पण फरक आहे की नाही प्रतिमाच्या हातची चव आणि तुमच्या हातची चव. यावरती आता पूर्णाजी म्हणते, कसं आहे ना, बनवणारा माणूस हा आपलं जीव ओतून जेव्हा एखादी गोष्ट बनवतो ना, प्रेम ओतून, तेव्हा त्याच्या हातची चव त्या जेवणामध्ये उतरते आणि तेच आपल्या प्रतिमाच्या बाबतीत झालेलं आहे. सायली विचार करते की आत्तापर्यंत मी विचार करत होते की घरामध्ये सगळेजण प्रतिमा आत्यांना इतकं प्रेम कसं काय करू शकतात, म्हणजे एखाद्या व्यक्तीला इतकं प्रेम कसं करू शकतात, पण आज जेव्हा प्रतिमा आत्या मी पाहत आहे ना, तर खरंच इतकं प्रेम करण्याच्या त्या लायकीच्या आहेत, खरंच इतकं प्रेम त्या डिझर्व करतात, अशी आता सायली म्हणते. असं म्हणत असताना इकडे आता अर्जुन सांगतो, हो तर म्हणजे ती चिंचगुळाची आमटी आहे ना, त्याच्यामध्ये जे मेथीचे दाणे होते ना, त्या मेथीच्या दाण्यांनी चिंचगुळ्याची आमटीची चव एनहान्स केली. म्हणजे त्या मेथीच्या दाण्यामुळे त्याला जी चव, तो फ्लेवर जो आला ना, त्यामुळे आमटी अगदी उठून वाटत होती. यावरती अश्विन म्हणतो, दादा तू आणि तुला कसं काय रे या सगळ्यामध्ये मेथीचे दाणे आणि हे सगळं समजलं, म्हणजे तू तर छुपा रुस्तम निघालास. आम्हाला तर वाटलं की तुला चहा कॉफी सुद्धा करता येत नाहीये, तर मेथीच्या दाण्यांनी फोडणीमुळे हे सगळं आलं, हे तुला कसं कळलं? यावरती अर्जुन म्हणतो, तुला काय वाटलं मला काही येतच नाही का? अरे मी US ला शिकायला होतो ना, तिकडे कुणी मला मेड वगैरे होती का? तिकडे माझं जेवण मीच बनवायचो, बेसिक गोष्टी तर मी बनवू शकतोच ना. मला माहिती आहे मेथीची दाणे कधी फोडणी देतात, काय देतात, त्याच्यामुळे चव काय येते ते. अश्विन मला काही कमी समजू नको, मला पण जेवण वगैरे येतं, असं म्हणत अर्जुन आता US ला असताना आपण जेवण करायचो तो अनुभव शेअर करत असतो. त्यावरती कल्पना म्हणते, हो तर आमच्या शेफला सगळं येतं, म्हणजे जेम तेम बटाट्याची भाजी झाली तरी डोक्यावरनं पाणी. आणि त्यातच आता काय झालंय माहितीये का, आता सुगरण बायको घरी आलेली आहे ना, मग सुगरण बायको घरी आल्यामुळे जेवण करण्याचा प्रश्नच नाही, त्यामुळे ती सुद्धा बटाट्याची भाजी आम्ही विसरलो असणार, असं म्हणत कल्पना सगळ्यांच्या समोर अर्जुनची थट्टा मस्करी करत असते. अर्जुन मात्र इकडे आता पूर्णाजीच्या पायाशी बसलेला असतो आणि गप्पा टप्पा मारत असतो. प्रिया विचार करते, काय त्या फडतूस आमटीचं ते कौतुक, काय ते सगळं. प्रियाला विश्वास बसत नसतो की कुणीतरी या आमटीसाठी इतके दिवस वाट पाहत होतं आणि आमटी खाऊन इतकं खुश झालंय म्हणून. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, हो ना, अर्जुनला आता आमच्या काही येतच नाहीये, कारण सायली सुगरण आल्यामुळे अर्जुन कोणत्या गोष्टीत लक्षच घालत नाही, असं म्हणत आता इकडे कल्पना अर्जुनची थट्टा मस्करी करत असते. त्यानंतर प्रिया आता रात्रीच्या वेळेला जेव्हा सायली किचनमध्ये काम करत असते तेव्हा आता रूममध्ये येते आणि अर्जुनला शिंकायला लागतात. अर्जुन विलासच्या केसबद्दल तिला काही विचारण्याचा प्रयत्न करत असतो, तिला काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण विलासचा विषय निघाल्यावरती प्रिया म्हणते, चल मी निघते, खूप रात्र झाली ना. अर्जुन म्हणतो, तडकाफडकी तुला झालं तरी काय, अगं बस ना, आपण आता बोलत होतो ना विलासबद्दल, असं म्हणत अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण प्रिया सावध होते, आत्ता जर का मी इथे थांबले तर पटकन अडकले जाईन, भावनेच्या भरामध्ये काहीतरी बोलून जाईल. त्यामुळे ती म्हणते, नाही नाही मला जाऊ दे, असं म्हणत ती अर्जुनचा हात सटकते, दार उघडते आणि पटकन पायऱ्या चढ उतरून खाली येते आणि हे सगळं सायली पाहते. सायली किचनमध्ये काम करत असते. धावत पळत प्रिया तिच्या रूममध्ये निघून जाते. सायली विचार करते, अच्छा, म्हणजे ही प्रिया आता अर्जुन सरांच्या रूममध्ये गेली होती, तर आता मी काही बोलतच नाहीये. आता मी वाट बघते अर्जुन सर मला कधी खरं सांगतायत ते. आणि अर्जुन सरांनी खरं नाही सांगितलं ना तर यांच्या मनामध्ये काहीतरी लपवाछपवी आहे. आता सायली अर्जुनची परीक्षा घेण्याचं ठरवते आणि त्याला काहीही न विचारता तो काय सत्य सांगतोय हे जाणून घेण्यासाठी आता सायली उत्सुक असते. नक्की अर्जुन सायलीला सत्य सांगणार का हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.